चादर मागते हे काढून.
हे काढून पाहिजे.
Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. नमस्कार, मी प्रवीण कांबळे, महाराष्ट्र न्यूज नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मी काशीमीरा परिसरात उभा आहे, ज्या ठिकाणी मनाली विलेज आहे. या मनाली विलेजच्या मुख्य रस्त्यावरती श्रीजी नामक जी कॉन्ट्रॅक्ट घेणारी कंपनी आहे, तिचं गटारचं काम चालू होतं, परंतु गटाराचं जे काम होतं ते एकदम हलगर्जीपणाने केले जात होते. त्या हलगर्जीपणाचा भोग या ठिकाणी एका आदिवासी समाजातील कुटुंबाला भोगावा लागत आहे. ते झाड जे होतं ते डायरेक्ट एका गरिबाच्या घरावर कोसळलं आणि त्या घरातील दोन मुलींना दुखापत झाली. एका एक मुलगी जी आहे I C U मध्ये आहे, तिचं ऑपरेशन सुरू आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता एवढी मोठी गर्दी आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका आयुक्त साहेब बघा, श्रीजी कंपनी जी आहे एवढा मोठा व्यवस्थित न करता या ठिकाणी अन्याय होताना दिसत आहे. आयुक्त साहेब, आपल्याला या व्हिडिओ माध्यम व्हिडिओच्या माध्यमातून सांगू इच्छितो की या विषयाचा न्याय करा, आदिवासी कुटुंबाचं घर बनवून द्या, त्यांच्या मुलीला जे लागलेलं आहे त्याचाही न्याय करा. नमस्कार, जय महाराष्ट्र. आपके सामने ये सब घटना हुई, क्या कहना चाहते
मेरे सामने घटना हुआ, गायकवाड़ साहब ने सबको फोन किया, फोर्स वाले सबको फोन किया, लेकिन पहले तक नहीं आया.
हो?
जब पेड़ गिर गया तो सब लोगों ने आया. पेड़ गिरने के बाद, कांड होने के बाद आया.
कितने घंटे पहले फोन किया था?
तीन घंटा पहले से फोन किया जा रहा है सबको.
किसको फोन किया था?
वो गायकवाड़ साहब ने दिनकर, मतलब जितने ऑफिसर है सबको फोन किया गया, लेकिन वो कॉन्ट्रैक्टर को फोन किया गया तो कॉन्ट्रैक्टर को बोलता तेरे को ही गुना दाखिल कर दूंगा.
ऐसा उल्टा बात किया.
हाँ, ऐसा बात किया.
आप क्या चाहते हो?
हम यही चाहते हैं कि मतलब पब्लिक को बचाने से पहले ही मतलब ये, ये चीज होना चाहिए, या नहीं कि हमारे देश में कोई क्राइम कर दे उसके बाद मतलब ये स्वागतम होना चाहिए.
जब इधर ये घटना हो रही थी उसके पहले ही तुम लोगों ने
हाँ हाँ, हमने बोला, मतलब सबको बताया गया, गायकवाड़ साहब ने बताया, ये गायकवाड़ साहब ने फोन किया सबको.
काय सांगाल गायकवाड साहेब, या ठिकाणी हे काम होत असताना तुम्ही निदर्शनास आणून दिलं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं असं माहिती मिळत आहे. काय सांगाल, काय झालं होतं या ठिकाणी?
मी प्रथम आपल्या जे काम चालू आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला, जो प्रकाश सिंग नावाचा माणूस आहे, त्याला मी सूचना दिली की बुवा गटराचं काम करतोयस तू, पण हे झाड पडणार आहे, त्यासाठी बीएमसीला तू ताबडतोब बोलव आणि झाड कटिंग करून घेऊन पुन्हा काम चालू कर.
काय सांगाल, या ठिकाणी जो घटना घडलेली आहे, एका घरावरती झाड पडलेलं आहे, या ठिकाणी तुम्ही प्रत्यक्षदर्शी होता, काय एकंदर सर्व प्रकरण आहे?
जनता नगर काशीगाव येथे मीरा भाईंदर नगरपालिकेतर्फे गटराचं काम चालू आहे.
त्या त्या कामाचा कॉन्ट्रॅक्टर प्रकाश सिंग आहे. त्यांना मी वेळी सूचना दिली की झाड पडत आहे, बीएमसीला तुम्ही सांगा आणि कटिंग करून घ्या, त्यानंतर काम चालू करा. पण त्यांनी काम चालू ठेवले. शेवटी मी स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक नगरसेवक भोसले साहेबांना मी फोन केला, त्यांनी पण बीएमसी संपर्क केला, पण तिकडे बी काही दाद मिळाली नाही. शेवटी दोन तासाच्या नंतर शेवटी काम चालू असताना ते झाड कोसळलं आणि एका घरावर पडलं. घरामध्ये एका लहान मुलीला लागलेलं आहे, एका वीस वर्ष मुलीला पण लागलेलं आहे. जीवितहानी होण्यापेक्षा होता होता टळलेली आहे. तरी मी त्यानंतर ज्यावेळेस मी सांगितलं त्यावेळेस आपल्या या भागाचे नागेश विरकर साहेबांना मी बीएमसी ऑफिसरला फोन केला, तर त्यांनी मला फक्त थातुरमातुर उत्तर दिलं आणि कॉन्ट्रॅक्टरला फक्त दम दिला, त्याच्यावर कुठलीही प्रकारची कारवाई केली नाही. ज्यावेळेस हादसा घडला त्यावेळेस आता सर्व येत आहेत. आता आता सध्या अग्निशामक दलाचे माणसं येऊन आता कटिंग चालू करतायत.
काय अं, या हलगर्जीपणा आहे का बीएमसीचा?
केवळ हलगर्जीपणा आहे. तीन तासापूर्वी सूचना दिली तरी पण ऐकले नाही बीएमसीने. करायचं काय आता? मी होण्याची शक्यता आहे, झाड पडणार आहे, तरी कोणी ऐकायला तयार नाहीये.
किती नुकसान झालं असेल त्या घराचं?
नुकसान तर आता सांगू शकत नाही. प्रथम त्या मुलीला दवाखान्यात घेऊन गेलेला आहे, आता त्याचा उपचार चालू आहे. आतापर्यंत शासनाचा माणूस कोणी आलेला नाही इथे.
आयुक्त साहेबांना काय सांगू इच्छित आहे व्हिडिओच्या माध्यमातून?
आयुक्त साहेबांना हे सांगतो की एखाद्या स्थानिक माणसाने एखाद्या विभागाची पाहणी केल्यानंतर त्यांनी जर तक्रार केली तर त्या तक्रारीचं निवारण केलं पाहिजे, हे त्यांचं काम आहे पहिलं. पण ते तसं होताना दिसत नाही आपल्या मीरा भाईंदरमध्ये.
माजी नगरसेवक अनिल भोसले यांचं देखील या ठिकाणी ऐकले गेले नाही, काय सांगाल?
हो, मी प्रथम त्यांना फोन केला की नगरसेवक आपलं अनिल भोसले साहेबांना मी फोन केला की साहेब असं असं आपल्या विभागामध्ये होत काम चालू आहे, त्या ठिकाणी झाड पडण्याची शक्यता आहे. ठीक आहे, त्यांनी पण मला सांगितलं की मी बीएमसीला कळवतो. त्यांचं पण काही ऐकलेलं नाहीये. शेवटी हादसा जो व्हायचा त्याला
या विषयावर गुन्हेगार कोण कोण पकडू इच्छिता तुम्ही?
कॉन्ट्रॅक्टर जिम्मेदार आहे, ऑफिसर जिम्मेदार आहे, त्यांचा
काय कारवाई झाली पाहिजे तुमच्या माहिती?
इमरजेंसी में पत्र व्यवहार करने का।
कारवाई झालीच पाहिजे. आता नुकसान भरपाई दिली पाहिजे.
मग तुम्ही पुसून टाकलं काय?
नाही पुसलं आता, चालून चालून ते हे झालाय.
आवाज सर का जरा
इकडे झोपलेली ती. पुन्हा तिथे ते येत पडलं ना सर्व, प- पत्र्याचं सर्व पडलं तिला.
पायावर पडलं असेल.
पोरीला जास्त लागले का?
जास्त लागलेलं आहे तिला, भरपूर लागलाय. पुन्हा ते पायाचा येत दिसायला लागला, हड्डी दिसायला लागला.
मग तिला घेऊन गेले का तुम्ही लोक?
हा, नेलंय दवाखान्यात पालेंडर.
कोणत्या दवाखान्यात नेले? कोण आलं होतं का नगरपालिकेचे लोक?
हा, आलेलं होतं.
आपके सामने ये सब घटना हुई, क्या कहना चाहते हो?
मेरे सामने घटना हुआ, गायकवाड़ साहब ने सबको फोन किया, फोर्स वाले सबको फोन किया, लेकिन पहले तक नहीं आया। जब पेड़ गिर गया तो सब लोगों ने आया। पेड़ गिरने के बाद, कांड होने के बाद आया।
कितने घंटे पहले फोन किया था?
तीन घंटा पहले से फोन किया जा रहा है सबको।
किसको फोन किया था?
गायकवाड़ साहब ने दिनकर मतलब जितने ऑफिसर है सबको फोन किया गया, लेकिन वो कॉन्ट्रैक्टर को फोन किया गया तो कॉन्ट्रैक्टर को बोलता तेरे को ही गुना दाखिल कर दूंगा।
ऐसा उल्टा बात किया.
हाँ, ऐसा बात किया।
आप क्या चाहते हो?
हम यही चाहते हैं कि मतलब पब्लिक को बचाने से पहले ही मतलब ये एक चीज होना चाहिए, या नहीं कि हमारे देश में कोई क्राइम कर दे उसके बाद मतलब ये स्वागतम होना चाहिए।
जब इधर ये घटना हो रही थी उसके पहले ही तुम लोगों ने
हाँ हाँ, हमने बोला, मतलब सबको बताया गया, गायकवाड़ साहब ने बताया, ये गायकवाड़ साहब ने फोन किया सबको।
काय सांगाल गायकवाड साहेब, या ठिकाणी हे काम होत असताना तुम्ही निदर्शनास आणून दिलं होतं, त्या कॉन्ट्रॅक्टरला सांगितलं होतं असं माहिती मिळत आहे. काय सांगाल, काय झालं होतं या ठिकाणी?
मी प्रथम आपल्या जे काम चालू आहे त्या कॉन्ट्रॅक्टरला जो प्रकाश सिंग नावाचा.
तुमच्या मस्त्यांमुळे तुम्हाला ना कळत नाही त्या गोष्टी. तुम्हाला कळत नाही का मुळापासून झाड उखडले ते? काम करताना होता तू? कोणता इंजिनियर होता तुझा तिथे? इंजिनियरला बोलो. तुला कळत नाही का मुळापासून झाड उखडते ते? माती निघून ना, माती निघून मुळात का झाड निघते ते?
साईडची माती काढली, स्वतः झाड कसं उभा ठेवलं.
हॅलो, सचिन साळुंखे बोलतोय. इकडे आलोय मी. तुम्ही कुठे तिकडे येताय का तुम्ही पालनडे हॉस्पिटलच्या इथे? कोणत्या साईड पे आओ? इधर हॉस्पिटल के इधर आओ, हॉस्पिटल के नीचे आओ. हाँ, जल्दी आओ. वृक्ष प्राधिकरणाने झाड नाही काढलं मी मानतो, पण तुम्ही करता.
स्टेशनला बसा, गुन्हा दाखल करायला.
अरे त्याच्या जीव जीव जायला नको आता हे लहान मुलाचा.
जीव गेला असता, डोक्यात दगड लागली असती तर, पायावर पडलं ते.
पलांडे साहेब आहेत ते? कोण तुम्ही कोण वडील आहेत का? तुम्ही वडील आहेत? डॉक्टर आहेत का? डॉक्टर पलांडे साहेब? बरोबर.
मुलीला आयसीयू मध्ये ठेवलं आता.
मला बारकीला?
मुलीला ते काकाची मुलगी लागते मला.
हो हो, ऑपरेशनला घेतलंय त्यांना.
हा.
पलांडे साहेबांशी बोलणं झालं माझं. ऑपरेशनला घेतलंय त्यांना.
हो, ह्याला विचारा ना काय करायचंय.
देखा, हाँ, इसको बना के तो देना है, पर मैं इतना बोल रहा हूँ आपको, आपके जो वो जो पेड़ किया निकालने वाले थे जब भी आपका गटर का काम चल रहा था, अभी मैं इधर कोई भी पॉलिटिक्स मत लेके आओ, पॉलिटिक्स है बाजू में, मेरे को उससे लेना देना नहीं है, हम लोग उससे भी लेना देना।
मैं यही बोल रहा हूँ,
हम लोग क्या बोल रहे हैं कि जब भी आपका एक साइड इंजीनियर रहना चाहिए था, आप नहीं थे जगह पे। चलो, आपको मालूम था ये होने वाला है, पर आपका आदमी था उधर, वो आप देखो, पेड़ देखो, पूरा निकल गया नीचे से, तब तक कर क्या रहे थे? और ये लोग क्या बोल रहे हैं, वृक्ष प्राधिकरण वाले क्या बोल रहे हैं कि हम लोग को लेटर ही नहीं आया एम एम आर डी ए से कि हम लोग ऐसा कुछ गटर का काम करने वाले।
मैं वही बोल रहा हूँ अभी।
रिकॉर्डिंग है हम लोग के पास।
नहीं, वो तो अभी बोलेंगे ना, ठीक है, नो नो प्रॉब्लम। अभी
तुम किधर थे तभी इंसिडेंट हुआ तभी तुम किधर थे?
बस अपना आदमी है इधर, मैं बोल रहा हूँ ना।
तुम किधर थे? तुम इंजीनियर हो ना, साइड पे रहने चाहिए ना.
आप एक ही इंजीनियर हो?
ये दूसरा इंजीनियर दूसरा इंजीनियर है ना.
कौन दूसरा? क्या कौन कौन है दूसरा?
उनको बुलाओ
तू है क्या?
हा प्रकाश आहे.
तू था तिथे?
भरत है, सुशांत है.
हा यो आहे. तीन घंटे से पब्लिक बोल रही है झाड़ गिरने वाला है.
तीन घंटे से बोल रहे हो, तीन घंटे से.
ठीक है, बस बोले ना आप ये आप जो कर रहे हैं ना,
आप मेरी बात सुनो, मेरी बात सुनो, मेरी बात
नहीं.
मैं क्या बोला आपको कि मैं करके देता हूँ.
सुनो, मेरी बात सुनो, मेरी बात सुनो. हम लोग क्या बोल रहे हैं, तीन घंटे से अगर पब्लिक आपको बोल रही है कि पेड़ गिरने वाला गिरने, आप कम से कम हाइड्रा लेके उसको सपोर्ट तो दो. वो तो कर सकते थे ना आप लोग. आप कर क्या रहे थे? जब पेड़ गिरने की वेट कर रहे थे कि आप लोग पेड़ जब गिरेगा, कोई मरेगा, हम लोग आएंगे.
आता
तीन घंटे से पब्लिक इधर है. तुम्ही सांगा होते ना सगळेजण.
हा, हा, हा.
सांगा, आहेत नाही, सांगतायत ना.
मी एवढी ओरडत होती तरी पण ते हटवलं नाही. ते काम सोडून त्या साईडला गेले ते चालू करायला काम.
मी काय म्हणतो,
हा?
आपको ये जगह पे दिखा दिया मैंने. आप थे, आप जगह पे थे आप क्या? आप भी नहीं थे?
तुम्ही हे गटार सोडून आणि तिथं कशाला त्या
अरे
आप सब इधर इधर रहेंगे तो फिर आप इंजीनियर किधर रहेगा फिर?
कोपऱ्यापर्यंत गेले? हा? तिथं मी असतो ना तर बरोबर की
चलो बाहेर चलो, अभी निकालने दो. चला बाहेर चला, पहिले आता ते काढून घेऊ द्या सगळं.
काय सांगाल दादा, आज या ठिकाणी जे आहे म- मीरा- मनाली विलेजच्या समोर गटाराचं खोदकाम चालू आहे आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला तुम्ही स्वतः फोन करून सांगितलं होतं की या ठिकाणी हे झाड पडण्याची शक्यता आहे आणि आज गरीब मा- मुलं म- गरिबांच्या घरी घरावरती हे झाड पडलेलं आहे, काय सांगाल?
या विषयामध्ये सायग्रो कॉम्प्लेक्स, गावठण, जनतानगर, मीनाक्षी नगर या ठिकाणच्या ऑलरेडी लेखी तक्रार आपण महापालिकेला, वृक्ष डिपार्टमेंटला केलेलं आहे, वन खात्याला केलेलं आहे. गिरकरांना मी स्वतः भेटलो होतो. जे धोकादायक झाडं काढून घ्या, आता गटराची कामं चालू आहेत, पण महापालिकेने यावेळेस दखल न घेतल्यामुळे आज ही घटना घडलेली आहे. याला एकमेव कारण वृक्ष प्राधिकरण आहे, कारण वृक्ष प्राधिकरणाला तो शिवाजी बटाटेवाल्याचा त्याच्या त्या वडाचं हे आपल्या याचं अं, बदामाचं झाड किंवा ह्या झाडाच्या सगळ्या ऑलरेडी लेखी तक्रारी दिलेल्या आहेत. तो ते- याला जबाबदार वृक्ष प्राधिकरण खात- खाता आहे आणि याचं जे काय भरपाई असेल तर अं, यांनी वृक्ष प्राधिकरण द्यायला पाहिजे किंवा जबाबदारी संबंधित याला कामाला दोष अं, म्हणजे अं, दिरंगाई केल्यामुळे दोषी संबंधित वृक्ष प्राधिकरण अधिकाऱ्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी मी करणार आहे.
सर, या या ठिकाणी जे आहे घराचं किती नुकसान झालेलं आहे, कोणाला काय दुखापत झालेलं आहे?
एक लहान मुलीला पायाला मार लागलेला आहे, ती पालांडीकडे ऍडमिट आहे, तिचं ट्रीटमेंट चालू आहे. दुसरं आणखी एक छोट्याशा मुलीला मार लागलेला आहे, त्यामध्ये समोरचा एक गाड्याचं ते शटर, त्याचे पत्रे, त्याचे भिंत तुटून नुकसान झालेलं आहे, पाठीमागे एक घराचं नुकसान झालेलं आहे. संबंधित जो कोणी असेल ठेकेदारांना त्यांना मी सांगितलं बाबा रे त्याचं काय असेल तर त्यांना मदत करा म्हणून मी त्यांनाही सांगितलेलं आहे. पण महापालिका पर्यावरण डिपार्टमेंट जे आहे एकदम लापरवाही कारभारामुळे एक तर या परिसरामध्ये परिस्थिती अशी झालेली आहे की धोकादायक झाडं महापालिका कापत नाही, झाडं कापायला गेलं तर पत्रकार पत्रकार कंप्लेंट त्यांना झाडं कापू देत नाहीत. तर यामध्ये मीनाक्षीनगर एकाचा बळी गेला आणि यामध्ये धोकादायक झाडांना म्हणजे पर्यावरण डिपार्टमेंटला ते बोलतात सगळे म्हणून तक्रारी करतात, म्हणून आम्ही झाडं कापू शकत नाही. त्यामध्ये नाहक लोकांचं नुकसान होतंय. हे आपल्या परिसराचं, आपल्या एरियाचं दुर्भाग्य आहे. मी सगळ्यांना माझी एक विनंती आहे की धोकादायक झाडं आहेत, जीवापेक्षा झाड नाही आहे आणि एखादं झाड जर धोकादायक असेल, कारण पर्यावरण डिपार्टमेंट पण यातले तक्रार जे कंप्लेंटर आहेत त्या कंप्लेंटर लोक ब्लॅकमेल करतात, त्यांना त्रास देत नाहीत, झाडं कापू देत नाहीत धोकादायक, म्हणून त्यांचा आरोप आहे. जे जे धोकादायक जेवढे कंप्लेंटर आहेत त्यांना माझी विनंती आहे की झाडं न कापू दिल्यामुळे एकाचा मीनाक्षीनगरमध्ये बळी गेला. जे धोकादायक झाड आहेत, आपली नेतागिरी, आपली पत्रकारिता, आपले कंप्लेंटर, आपले आरटीओचे धंदे आरटीओचे धंदे बंद व्हायला पाहिजेत. आणि पर्यावरण डिपार्टमेंटला पण माझी विनंती आहे, पर्यावरणाने जे धोकादायक असेल कुणाचंही न ऐकता एखाद्याचा जीव जाण्यापेक्षा एखादा जीव वाचवण्यासाठी ते धोकादायक झाडं काढायला पाहिजे, असं मी आपल्या माध्यमातून विनंती करतो.
आयुक्त साहेबांना काय सांगू इच्छित आहे?
आयुक्तांना माझी विनंती आहे, जे कंप्लेंटर आहेत ते कंप्लेंटर कोणाचं किती ऐकायचं आणि कोणाचं नाही ऐकायचं, पण जे धोकादायक आहेत, जीवितहानी होत असेल, एखाद्याचा बळी जात असेल, पण ते धोकादायक झाडं काढण्यासाठी आयुक्तांना माझी विनंती आहे, आपण आदेश द्यावेत. आणि अनेक लोकांच्या तक्रारी आहेत, कुणाच्या घरावर झाडं आहेत, पावसाच्या दिवसात हे झाडं कोसळून एखाद्याचे नक्की रात्री आपल्या ते मयत होतं, त्यामध्ये मीनाक्षीनगर एक उदाहरण आहे, आमच्याकडे एक बळी गेलेला आहे, परत या परिसरामध्ये बळी जाऊ नये म्हणून धोकादायक जेवढी झाडं असतील ती झाडं काढण्यासाठी माझी विनंती आहे आणि आयुक्तांनी आदेश द्यावे अशी माझी विनंती आहे.
हे गटाराचं काम चालू आहे आणि हा हा ठेकेदार जो आहे त्याचा हलगर्जीपणा आहे का या ठिकाणी?
ठेकेदारांनी पण मागणी केली आहे, ठेकेदारांनी पण ज्याने अगर दोषी असेल तर त्याच्यावरती मग मी त्याला काय मी पांघरून घालायला या ठिकाणी आलो नाही, पण मी लोकप्रतिनिधी, माझी लोकप्रतिनिधी नात्याने मी तक्रारी केलेल्या आहेत, मी त्याची व्हिजिट करायला लावलेली आहे. काळे आणि तुषार काळे या लोकांनी व्हिजिट केलेली आहे, त्याच्यामध्ये ते झाडं धोकादायक काढायला मी वारंवार विनंती केलेली आहे आणि विनंती करून पण त्यांच्या लापरवाहीमुळे ही आज ही परिस्थिती निर्माण झालेली आहे. धन्यवाद.